आपण पवित्र शास्त्रामधील काव्याबद्दल बोलत आहोत की कसे पवित्र शास्त्रातील कवींना रचना आवडतात आणि रूपक आणि प्रतिकात्मकतेचा ते कसा कुशलपणे वापर करतात. निरनिराळ्या कोनातून आणि हळूहळू संकल्पनांवर चिंतन करण्यासाठी या कविता आपल्याला एका अनुभवात आमंत्रण देतात.
आणि पवित्र शास्त्रामधील काव्यांचा सगळ्यात मोठा संग्रह म्हणजे स्तोत्रांचं पुस्तक. तर आपण तेच इथं पाहणार आहोत.
इस्रायली लोकांनी त्यांच्या संपूर्ण इतिहासामध्ये बरेच काव्य रचले आहेत.
हो, इस्रायली ऋषी, राजे आणि संदेष्टे यांनी ह्या कविता लिहिल्या आहेत. काही कविता येरुशलेममधील मंदिरात गायकांच्या समूहाद्वारे गायल्या जात असत, तर काहींचा घरातल्या प्रार्थनेमध्ये उपयोग केला जाई. आणि शतकानुशतके सर्वात महत्त्वाच्या आणि मोठ्या प्रमाणात वाचल्या जाणाऱ्या कविता विशेष प्रसंगी वाचण्यासाठी किंवा गायल्या जाण्यासाठी एकत्रित केल्या गेल्या.
आणि मी कवितांच्या अनेक पुस्तकांशी परिचित आहे. एकाच ठिकाणी सर्वात उत्कृष्ट कवितांचा एक मोठा संग्रह जे मी वाचू शकते आणि माझी आवडत्या कवितेची निवड देखील करू शकते.
हं, परंतु स्तोत्रांचं पुस्तक अशा प्रकारचा संग्रह नाही. इथं प्रत्येक कविता कुशलतेनं रचली गेली आहे आणि नंतर पुस्तकाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक कथानक तयार करता यावं या विशिष्ट कारणासाठी ती तिथं ठेवली गेली आहेत. स्तोत्र काव्यात्मक रीतीनं संपूर्ण पवित्र शास्त्रासंबंधी कथा पुन्हा सांगतात आणि ते आपल्याला साहित्यिक मंदिरात आमंत्रित करतात.
एक साहित्यिक मंदिर.
होय, निवास मंडप आणि नंतर यरुशलेमातील मंदिर जिथं प्राचीन इस्रायली लोक देवाला भेटायला जात असत. जेव्हा तुम्ही पोहोचता तेव्हा तुम्हाला सर्वत्र कला आणि प्रतिमा दिसतील. तुम्हाला याजक पवित्र विधी करत असलेले दिसतील. तुम्हाला गाणी आणि प्रार्थना ऐकू येतील. हे सर्व प्रतिकात्मकपणे घोषित करतं की तुमचा देव या पर्वतावरून जगावर राज्य करतो आणि तुम्ही त्याच्या दिवाणखान्यात आहात.
म्हणूनच मंदिर हे देवाच्या उपस्थितीत राहण्याचे आणि देवाच्या राज्याच्या कथेमध्ये स्वतःला मग्न करण्याचं स्थान होतं.
अगदी. तर कल्पना करा, जेव्हा बॅबिलॉनी लोकांनी यरुशलेमवर आक्रमण केलं, मंदिर लुटलं आणि जाळलं आणि नंतर बऱ्याच इस्रायली लोकांना बंदिवासात नेलं, तेव्हा ते किती क्लेशकारक होतं.
होय, ती आता देवाला भेटायला, त्यांची कथेची गाणी गाण्यासाठी आणि त्यांच्या प्रार्थना करण्यासाठी कुठे जातील?
हम्म, इथं स्तोत्रसंहितेचं पुस्तक कार्यरत होतं. हे बंदिवासितांसाठी प्रार्थना करण्याचं एक पुस्तक आहे, ज्याची रचना एक आभासी मंदिर म्हणून करण्यात आलेली आहे. देवाची भेट घेण्यासाठी आणि संपूर्ण पवित्र शास्त्रासंबंधी देवाच्या राज्याची कथा कवितांच्या माध्यमातून गीत स्वरूपात ऐकण्यासाठी तुम्ही स्तोत्रांमध्ये प्रवेश करता.
छान. पण स्तोत्रे ते कसे करतात?
हं, चला पुस्तकाच्या रचनेपासून सुरुवात करूया. पाच स्पष्ट विभागांमध्ये विभाजित केलेल्या एकशे पन्नास कविता इथं मांडल्या आहेत. सुरुवातीला स्तोत्र एक आणि दोन मध्ये एक संक्षिप्त परिचय देण्यात आला आहे, जो पवित्र शास्त्रातील कथानकांचं पुनरावलोकन करून संपूर्ण पुस्तकातील मुख्य विषयांची मांडणी करतो.
ठीक आहे.
हं, स्तोत्र एक पुन्हा एदेन बागेकडे आणि तिच्यातील जीवनाच्या नदीकडे पाहतं.
होय, परमेश्वराने मानवतेला एका बाग मंदिरात ठेवलं होतं. येथे मानवांनी त्यांच्या स्वतःच्या अटींवर चांगल्या आणि वाईटाची व्याख्या करण्याचं ठरवलं आणि म्हणूनच त्यांना बागेत बंदिस्त केलं गेलं.
हं, परंतु पहिल्या स्तोत्रात एका नीतिमान मनुष्याविषयी आशेचं चित्र रेखाटलेलं आहे, जो देवाच्या सुज्ञतेत रमतो. त्याला तोरा किंवा निर्देश असं म्हणतात. ही व्यक्ती बाग मंदिरातील जीवनाच्या झाडासारखी आहे. ते सदा सर्व काळ फुलतात, कारण ते देवाच्या जीवनाच्या नदीत लावलेले आहेत.
हम्म, ते सुंदर आहे. पण असं कोण असावं?
हं, बरं, उत्पत्तीमधली ती कहाणी आठवा. मानवतेच्या मूर्ख बंडानंतर देवानं एक अभिवचन दिलं.
अरे बरोबर, एक भावी मनुष्य, स्त्रीचं बीज, जो येईल आणि तो वाईटाचा पराभव करून या जगाला पुनर्स्थापित करेल.
स्तोत्र दोन याबद्दल आहे. दाविदाच्या वंशातून राजा येईल असं देवाचं अभिवचन आहे. त्याला देवाचा पुत्र आणि मसीहा म्हटलं आहे. मानवांच्या दुष्कर्मावर न्याय आणण्यासाठी आणि सर्व लोकांवर देवाचं राज्य आणि शांती पुनर्स्थापित करण्यासाठी देव त्याला नियुक्त करतो.
आणि म्हणूनच स्तोत्र एक आणि दोन या सर्व मुख्य विषयांची ओळख करून देतात.
हो, आणि नंतर या पुस्तकातील पाच विभागांमध्ये त्या विषयांना विकसित केलं जातं. पहिल्या दोन विभागांमध्ये दावीद आणि त्याच्या राजघराण्यातील गुंतागुंतीची कहाणी मांडण्यात आली आहे. तिसरा विभाग इस्रायलच्या बंदिवासाची शोकांतिका आणि दावीदच्या शाही घराण्याचं पतन यावर केंद्रित आहे. पण त्यानंतर चौथ्या आणि पाचव्या भागामध्ये मसीहा, नवीन मंदिर आणि बंदिवासाच्या पलीकडे देवाच्या राज्याची आशा पुन्हा जागृत करतो. मग पुस्तकाचा शेवट पाच भाग असलेल्या समारोपानं त्याच्या विश्वासूपणाबद्दल स्तुती करत होतो.
छान. आता जवळजवळ अर्ध्याहून अधिक स्तोत्रे राजा दावीद या एका व्यक्तीसोबत जोडली गेली आहेत, ज्याला देवाने इस्रायलवर राज्य करण्यासाठी निवडलं.
होय, या पुस्तकात दाविदाची कहाणी खरोखरच महत्वाची आहे. त्यानं अनेक वेळा संकटांचा सामना केला, परंतु त्यानं देवावर कट्टर विश्वासानं भरोसा ठेवला. या कवितांमध्ये दावीद आपली भीती सांगतो, आपल्या अपयशाची कबुली देतो आणि आपल्या मुक्तिदात्याचे आभार मानतो आणि तो सतत मंदिरातील देवाच्या उपस्थितीत राहण्याची तीव्र इच्छा व्यक्त करतो.
पण थांबा, दावीद मंदिर बांधले जाण्यापूर्वी जगला होता.
होय, दाविदाचं हे चित्रण, ज्यात तो देवाच्या राज्यासाठी आणि भविष्यातील मंदिरासाठी आशेनं प्रार्थना करत आहे, ती बंदिवासातील नंतरच्या पिढ्यांमधील आशेसारखीच आहे. आणि म्हणून दाविदाच्या प्रार्थना त्यांच्या प्रार्थना देखील होऊ शकतात.
दावीद प्रार्थना शिकवणाऱ्या प्रशिक्षकासारखा आहे, ज्याने आपल्याला प्रार्थना कशी करावी आणि चांगल्या आणि वाईट परिस्थितीत देवाची उपस्थिती कशी शोधावी यासाठी आपल्याला शब्द दिले आहेत.
होय, दाविदाशी संबंधित त्र्याहत्तर कविता आहेत, पण बाकीच्या बहुतेक पवित्र शास्त्रासंबंधित कवींच्या नंतरच्या पिढ्यांमधून आलेल्या आहेत आणि त्यांनी दाविदाप्रमाणे प्रार्थना करणं आणि आशा धरणं शिकलं आहे. आणि याचा अंतिम परिणाम म्हणजे स्तोत्रांचं हे पुस्तक आहे. देवाच्या लोकांच्या सर्व पिढ्यांसाठी एक आभासी मंदिर म्हणून रचलेलं आहे.
हम्म, हे असे पुस्तक नाही जे तुम्ही एकदाच वाचाल आणि खाली ठेवाल.
नाही, हे आयुष्यभरासाठी हळू पुन्हा वाचन आणि मनन करत राहण्यासाठी रचलेलं आहे. या प्रार्थना, विलाप आणि स्तुतीची गाणी आपल्याला स्वतःच्या करून घ्यायच्या आहेत. त्या बंदिवासितांच्यासाठीच्या कविता आहेत. ते येणाऱ्या मसीहा आणि देवाच्या राज्याविषयी आशा धरत जीवन जगत असताना देवाच्या सुज्ञतेनं जगायला शिकणं आणि जगात देवाचा न्याय अनुभवण्याचा प्रयत्न करणं यासाठी या कविता लिहिल्या आहेत.